ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक, आपल्या गावचे सुपुत्र सुनील तात्या काटकर यांना वाढदिवसाचं औचित्य साधून आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख करण्यात आलेले आहे. ते उपस्थित झालेले आहेत, तरी त्यांचं प्रथमतः आपण स्वागत करूया. सर्व मंडळी इथं उपस्थित राहिलेले आहेत, तरी डॉक्टर डॉक्टरांचं स्वागत करण्यासाठी त्यांचा मान यावं ही त्यांना विनंती.
सुपुत्र, आमचे मित्र माननीय सुनील तात्या काटकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज आपल्या या श्री क्षेत्र भरतगाव वाडी या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. तात्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गाव भागामध्ये वेगवेगळे उपक्रम राबवले जाणार आहेत. आताच आम्ही सिव्हिल हॉस्पिटल सातारा या ठिकाणी रुग्णांना फळ वाटप केलं. त्यानंतर आपल्या भरतगाव या या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी, त्यानंतर आयसास मतिमंद मुलांच्या शाळेत अन्नदान, त्यानंतर माहेर संस्था कारणवाडी या ठिकाणी मुलांना अन्नदान, त्याचबरोबर मातोश्री आश्रम या ठिकाणी सुद्धा अन्नदान आपण करणार आहोत. त्याचबरोबर सातारा येथील रिमांड होम बालगृहामध्ये अन्नदान करणार आहोत. असे वेगवेगळे उपक्रम उद्या चिंचनेर वंदन या ठिकाणी मुलांना वह्या वाटप, कोंढवे या ठिकाणी शाळेतील मुलांना वह्या वाटप, तसेच मांडवे या गावातील मुलांना वह्या वाटप, असे वेगवेगळे उपक्रम तात्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेले आहेत. तात्यांच्या बाबतीत बोलायचं म्हणलं तर तात्या कुठलंही काम असू द्या, एका फोनवरती काम करतात. प्रश्न अनेक, उत्तर एकच, माननीय सुनील तात्या काटकर. आणि आजच्या या वाढदिवसानिमित्त श्री गणरायाच्या समोर सर्व कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे, ती इच्छा मनातील पूर्ण व्हावी एवढीच तात्यांच्या वाढदिवसानिमित्त गणरायाला प्रार्थना करतो. तात्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
Tan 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 tan. G केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki. आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
ठिकाणी वाढदिवस आहे.
त्यानिमित्त उपस्थित असलेले आपले आत्ता ज्यांनी मार्गदर्शन केले ते राजेंद्र आणि इतर सर्व ग्रामस्थ, सगळ्यांचे नाव घेणं शक्य नाही. आणि विशेष म्हणजे आपले डॉक्टर जे आलेले आहेत डोळे तपासण्यासाठी शाहू महाराज रुग्णालयाचे, खरं तर मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. जसं आता सांगितलं की राजेंद्र बर्गेंनी की तात्यांचा मित्रपरिवार हा आजचा दिवस पूर्ण जे समाजातले वंचित दुर्बल घटक आहेत त्यांच्यासाठी हे दिवसभर कार्य करणार आहे. त्याची सुरुवात आपल्या स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालयामध्ये फळवाटप करून झालेली आहे. आता हा दुसरा कार्यक्रम आहे की यामध्ये डोळे तपासणी. आता आम्ही सिव्हिलमध्ये हा कार्यक्रम राष्ट्रीय दृष्टीहीनता म्हणून राबवतच असतो. त्याला नॅशनल ब्लाइंडनेस कंट्रोल प्रोग्रामही म्हणतो आपण. त्यामध्ये चष्मा वाटप असेल, मोतीबिंदू शस्त्रक्रिया असेल किंवा इतर कोणत्याही शस्त्रक्रिया असेल. या यानिमित्त मला हे सांगावं वाटतंय की आम्ही धर्मादायी जी रुग्णालय आहेत त्यांना आम्ही प्रत्येक सर्जरीला दोन हजार रुपये देतो. म्हणजे ज्या शस्त्रक्रिया आमचे कमी डॉक्टर असल्यामुळे जर होऊ शकल्या नाही तर त्या पण शस्त्रक्रिया तुम्ही चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये जाऊन मोफत होऊ शकता. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि आत्ताच मी अण्णांना सांगितलं की जर कुणाला पुढचा उपचार करावा लागला डोळ्याचा तर आम्ही सांगलीला पण पेशंट पाठवतो आणि तिथं महात्मा फुलेमध्ये हे मोफत होत आहे सगळं. तर याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आज एक चांगला उपक्रम यांनी राबवला आहे, त्यासाठी त्यांचे धन्यवाद, शुभेच्छा आणि तात्यांना दीर्घायुष्य लाभो, शतायुष्य होवो अशा ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो.
निमित्त आपण सर्वजण या ठिकाणी आला आणि तात्यांना शुभ आशीर्वाद दिले. तसेच तात्यांना दीर्घायुष्य लाभो, आमच्या गावच्या वतीनं त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांची उत्तरोत्तर प्रगती व्हावं ही ग्रामस्थाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी शुभाशीर्वाद देतो आणि तात्यांना दीर्घायुष्य लाभो ही गावाच्या वतीनं त्यांना आपण या ठिकाणी शुभाशीर्वाद देऊया. धन्यवाद.
आणि खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले महाराज साहेबांचे राईट हँड सुनील तात्या काटकर आपल्या सर्वांचे मित्रच आहेत. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी भरतगाववाडीमध्ये जमलेलो आहे तात्यांच्या गावी. आणि गावचं जे दैवत आहे गजानन, गजाननाच्या समोर आपण आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित आहेत सिव्हिल सर्जन साहेब आहेत. तर आज या ठिकाणी मी काय जास्त बोलणार नाही, का तर बोलणं भरपूर झाले. राजाभाऊंनी, सिव्हिल सर्जन साहेबांनी बोलणं कव्हर केले, आता अण्णा पण करतील. गावच्या दैवताच्या समोर आहे म्हणून मग आपल्या सर्वांच्या वतीनं तात्यांच्या भावी आयुष्यासाठी, आरोग्यासाठी गणपतीकडे तर प्रार्थना करूयात. त्याचबरोबर तात्यांनी महाराजांच्या बरोबर राजकीय कारकीर्द आयुष्य घालवलंय. भविष्यामध्ये तात्यांना राजकारणामध्ये महाराजांच्या माध्यमातून चांगलं मोठं कोणतं तरी पद मिळावं लवकरात लवकर, हीच आपल्या गणेशाकडे प्रार्थना करूया आपण सर्वांच्या वतीनं. तात्यांचं आरोग्य समृद्ध सुखी जावं हीच वाढदिवसाच्या दिवशी तुम्हा आम्हा सर्वांच्याकडून शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नेत्र तपासणीच्या शिबिरानिमित्त आमचे मित्र सिव्हिल सर्जन डॉक्टर युवराज खरपे साहेब आणि सर्व तात्याप्रेमी, खरं तर आज तुम्ही खाजगी दवाखान्यात जर तपासणी करण्यासाठी, नेत्र तपासणी करण्यासाठी गेले तर तुम्हाला दोन हजार रुपये देखील पुरत नाहीत. पण तात्याच्या वाढदिवसानिमित्त या ग्रामस्थांसाठी जागेवर नेत्र तपासणी शिबिर होते, हे खरं तर आनंददायी बाब आहे. मित्र मित्रांसाठी हे खरं तर नियोजन वाढदिवसाचं करतायत, त्यासाठी सगळ्यांचं तुमचं कौतुक केलं पाहिजे. शून्यातून विश्व निर्माण करणारा तात्या आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्याशी सावलीसारखे गेले वीस पंचवीस वर्ष उभा राहणारा तात्यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा होतोय. त्यासाठी खरं तर मुंबईवरून आमचे बंधू हेमंत काटकर देखील इथं आले. ह्या सर्वांचं मी ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो आणि जास्तीत जास्त ग्रामस्थांनी या वाढदिवसाच्या निमित्त जे नेत्र तपासणी शिबिर ठेवलं त्याचा फायदा घ्यावा. आत्ताच खरपे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की समजा साताऱ्यात जर उपचार झाले नाहीत तर त्याचा पुढील उपचार मोफत तुम्हाला सांगलीमध्ये करण्याचं शासनाचं धोरण आहे. त्या पद्धतीनं अनेक रुग्णांना त्यांनी लाभ घेतलेला आहे. या गावातले देखील असे काही रुग्ण असतील की ज्यांच्यावर सातारा शासकीय रुग्णालयात उपचार होत नाहीत, त्याचा फायदा शासनाच्या माध्यमातून सांगलीत येऊन दूरदृष्टी ठेवण्यासाठी खरं खरं तर फायद्याचं होईल. ग्रामस्थांनी याचा निश्चितपणानं लाभ घ्यावा. सर्व मित्रांनी विविध कार्यक्रम सामाजिक राबवलेले आहेत, त्या सर्वांचं मी या ठिकाणी वैयक्तिक तात्यांच्या कुटुंबियांच्या वतीनं, आमच्या काटकर परिवारांच्या वतीनं मी सगळ्यांचे आभार मानतो आणि मित्र परिवाराला धन्यवाद देतो. तात्यांना दीर्घायुष्य मिळावं आणि त्यांची जे मनोकामना आहेत त्या सगळ्या फलप्राप्ती मिळावी एवढीच मी गजाननाला खरं तर साकडं आणि.
अ, साकडून घालतो. धन्यवाद.
हो बाबा, इकडे बाबा, मॅडम बाबा. समोर बघायचं. बाबा, मराठी वाचता का? समोरचं वाचा ते.
ना.
समोरचं समोरचं ते.
ग त म.
हां. हां, त्याच्या खाली.
न न ट.
हां, त्याच्या खाली.
आणि.